मोहम्मद असलुद्दीन खतीब बाबा, आपण काँग्रेस पक्षाचे शहराध्यक्ष आहात. ज्या स्वच्छता कर्मचाऱ्याच्या जीवावर अंबाजोगाई नगर परिषदला राष्ट्रीय पातळीवरचा पुरस्कार मिळाला, त्याच कर्मचाऱ्याला आज दिवाळी आंध्रात साजरी करण्याची वेळ आली आणि आज त्यांना उपोषण करण्याची वेळ आली. आपणही नगर परिषदेमध्ये एकेकाळी बांधकाम सभापती होतात, काय वाटतं?
आज ही तर मोठी दुर्दैवी बात आहे की ज्या अंबाजोगाई नगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांना उपासमारीची वेळ आलेली आहे. कारण दिवाळीसारखा सण, एवढा मोठा सण असून त्यांना खायला मिळालेला नाही आहे, ही दुर्दैवी बात आहे. परंतु अंबाजोगाई शहरातील काम करणारे कॉन्ट्रॅक्टरी कर्मचारी, ही कॉन्ट्रॅक्टर कुठे आहे ही ह्यांना अजून माहीत नाही आहे. कारण कॉन्ट्रॅक्टरला अंबाजोगाई शहराच्या कर्मचाऱ्यांना येऊन भेटून त्यांनी सगळ्याला भेट देऊन त्यांची विचारपूस करून त्यांनी त्यांना पगार व ही व्यवस्थित होतो का नाही होतो यांना त्यांनी कळवायला पाहिजे, विचारपूस करायला पाहिजे, पण त्यांनी केलेली नाही आहे. अंबाजोगाई नगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांचे कॉन्ट्रॅक्टर आज ह्याच्या गेल्या 5 वर्षाखाली बी कॉन्ट्रॅक्टर जी होते ती त्यावेळेस 200 रुपये रोज या कर्मचाऱ्यांना देत होती. त्यावेळेस आम्ही त्या कर्मचाऱ्यांना त्यांना भांडून त्यांचा त्या कर्मचाऱ्याला त्या आणि कॉन्ट्रॅक्टरला हाकलून लावलं. आता ही दुसरा कॉन्ट्रॅक्टर आलेला आहे. ह्या कर्मचाऱ्याच्या ह्याच्यात आम्ही CO साहेब असो, आम्ही असो, हे सगळे बसून आम्ही ह्यांचा पगार जे 800, 900, 6,000, 9,000 जे पगार होता तो पगार आम्ही आज त्यांना 17,000 आणि 21,000 रुपये पगार केलेला आहे. परंतु कॉन्ट्रॅक्टर कर्मचारी असताना या CO मॅडमचा अक्षरशः त्यांची पिळवणूक होत आहे. कारण CO मॅडमला आज कर्मचारी कुणाकडे जाणार? का कर्मचारी कॉन्ट्रॅक्टर नसल्यामुळे, आल्या नसल्यामुळे त्या इथल्या COना बोलणार, निश्चितपणे बोलणार. परंतु CO मॅडमने बी यांची विचारपूस करून यांना त्या कर्मचाऱ्यांना ब्लॅकलिस्टमध्ये टाकून सगळा कारभार या कर्मचाऱ्यांच्या हातात द्यावा आणि ह्या कर्मचाऱ्यांच्या हातात देऊन यांना स्वतःला कर्मचाऱ्यांनी आपला काम त्यांनी करून घ्यावं. अंबाजोगाई स्वच्छता, आज अंबाजोगाई स्वच्छतामध्ये जे आज आमच्या गल्लोगल्लीतले लोकांचे जे फोन यायलेत ते आम्हाला पण बोलायला लागलेत. त्या हिशोबाने आज माझी विनंती आहे की कर्मचाऱ्यांना आज त्यांनी ते एवढं त्या बोलल्यानंतर सुद्धा त्यांनी यांना आज पगार आणि PF ह्याच्या अगोदर मी त्यांना बोललो होतो तर त्यांनी PF मला वाटतं काहीतरी 25 जणांचा PF टाकला होता. त्यावेळेस PF टाकल्यानंतर त्यांनी आत्ता ज्या CO मॅडमनी जे पत्र दिलंय त्या पत्रानुसार त्यांनी 24/10/2000ला तोपर्यंत त्यांनी पेमेंट त्यांचं केलेलं आहे. तो त्यांनी ते पेमेंट केल्यानंतर या लोकांना पेमेंट मिळालेलं नाही. परंतु आज जर त्या कॉन्ट्रॅक्टदार जर इथं जर नाही आला तर आम्ही सगळ्यांनी मिळून त्याला जोड्याने मारून त्याला हाकलून लावू, अशी आमची आज परिस्थिती झालेली आहे आणि आम्ही ती करणार आहोत.
दिवसापासून उपोषणाला बसलात आपण, नगर परिषद कर्मचारी आहात, किती दिवसापासून उपोषणाला बसलात?
आज दुसरा दिवस आहे सर उपोषणाला बसलो.
अच्छा, काय मागणी तुमची?
आमचे PF आमच्या खात्यावर पडावा आणि 3 महिन्याचा पगार आमच्या देण्यात यावा. आणि
अंबाजोगाई नगर परिषदनं तुम्हाला 3 महिन्यापासून 4 महिन्यापासून पेमेंट पगार दिला नाही का?
दिलेले नाही आम्हाला.
यासाठी तुम्ही पाठपुरावा केला का?
हो, केलेला आहे.
कुणाशी झाली चर्चा आपली?
मुख्य अधिकारी सोबतच झालेले आहे, शिव मॅडम सोबत.
झाली. शिव मॅडम.
हो.
काय दिलं आश्वासन तुम्हाला?
हो, करू, आता करू, तारखेवर तारीख, तारखेवर तारीख दिलेली आहे त्यांना आम्हाला, पण तर काहीच आम्हाला त्यांना हे केलेलं नाही.
अच्छा. अच्छा, मग तुमची दिवाळी कशी केलात तुम्ही?
आमची दिवाळी सध्या तर अंधारातच आहे बघा. सगळ्याची उजेडात झाली पण आमच्या अंधारातच आहे. आमच्या लता भेटला नाही ना संसूद भेटलेलं नाही. आमचं एवढंच म्हणणं आहे मुख्याधिकाऱ्याला की आमचं वेळोवेळी आमचं जे मागण्या आहेत ते पूर्ण कराव्या, नाही तर गुत्तेदाराला तर इथं समोर आणावं, त्याशिवाय आम्ही काय उठणार नाहीत.
मुख्य अधिकारी साहेब यांना आमची विनंती आहे की आमचा 4 महिन्याचा पगार आणि आमचा 3 वर्षाचा PF दिलेला नाही. आमची दिवाळी अंधारात गेलेली आहे. आमच्या लेकरांबाळावर उपासमारीची वेळ आलेली आहे. तरी मुख्य अधिकारी साहेबांनी आमच्याकडे लक्ष द्यावे आणि ज्या आमच्या अटी मान्य आहेत त्या पूर्ण कराव्या, तरच आम्ही उपोषण आमच्या मान्य पूर्ण केल्यावरच आम्ही उपोषण उठणार.
नगर परिषदेच्या वतीनं कुणी आपल्याला उपोषण सोडण्यासाठी किंवा आश्वासन देण्यासाठी कुणी आलं होतं का?
नाही आलं, कोणीच आलेलं नाही.
कोणीच आलं नाही.
नमस्कार. आज प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने नगर परिषद कॉन्ट्रॅक्ट कर्मचारी आम्ही सर्वजण आज आमचा उपोषणाचा दुसरा दिवस आहे. तरी नगर परिषद अंबाजोगाई यांनी कोणीही दखल अंदाज घेतलेला नाही आहे. आतापर्यंत जी महागल्ली दिवाळी झाली, दिवाळी पूर्ण आमची अंधारामध्ये गेलेली आहे. आणि जेवढे आम्ही कर्मचारी आहात, आमचा कोणताही फक्त एवढंच म्हणणं आहे आमचं की आमचे जे PF आणि जे पेमेंट आमचं मागील बाकी आहे ते त्वरित होईल तेवढं लवकर नगरपालिकेने आणि कॉन्ट्रॅक्टदाराने होईल तेवढं लवकरात लवकर करून द्यावा, हीच आमची इच्छा आहे. आणि त्याच्यामध्ये एक उल्लेख असा आहे की आमचे प्रमुख आणि जे आमच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहतात अशोकभाऊ गणले यांच्यावर्षी 300 यांचा सपोर्ट आमच्या मागं आहे, पण ह्यांना उल्लेख करून ह्यांच्यावर काय ना काहीतरी कारवाई करायला लागले, जेणेकरून ह्यांचा ना आमचा काही संबंध राहू नये. अशा प्रकारे अशोक भाऊमध्ये आणि आमच्यामध्ये फेटाळणी करण्याचा कोणीतरी प्रयत्न करीत आहे. फक्त एवढंच आमचं वैयक्तिक म्हणणं आहे, जो व्यक्ती आमच्या मागं कोणताही स्वार्थ नसताना देखील पाठीशी उभा राहतो त्या व्यक्तीला कोणीही अडथळा करू नये. का? कारण तो व्यक्ती कोणाच्या चहामध्ये नसतो ना कोणाच्या बोलण्यामध्ये नसतो. अशा व्यक्तीला जर कोण जर अडथळा करीत असेल तर ह्याचा अन्याय ह्या वेळेस नंतर तुम्हाला सांगता येईल. धन्यवाद.
आम्ही सर्व कर्मचारी अंबाजोगाई नगर परिषद अंतर्गत श्री स्वामी सर्व्हिसेस या कंत्राटदाराकडे कामाला आहेत. गेल्या 3 वर्षापासून हा कंत्राटदार आमच्याकडून कामे घेत आहे आणि 3 वर्षामध्ये त्याने आमचा भविष्य निर्वाह निधी आणखीनही भरलेला नाहीये. त्यामुळे आणि आमची पगारीचा एक मुद्दा होता ह्याच्यामध्ये की गेल्या 3-3 4-4 महिन्याचा पगार थकीत केल्यानंतर ना आम्हाला एक एक महिन्याचा पगार दिला जात होता. पण यावेळेस अशा ऐन दिवाळीच्या सणामध्ये देखील आम्हाला पगार देण्यात आली नाही. आमची पगार होईल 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 म्हणू म्हणू ज्या त्या कंपनीचा जो सुपरवायझर होय अजय दहिभाते यांनी आम्हाला आश्वासन देऊ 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 पण त्यांनी काय पेमेंट केलं नाही व ऐन वेळेस त्यांनी पण अंबाजोगाईमधून पळता पाय काढला. त्यामुळं आमच्याकडे कुणीही दखल दिलेली नाही. आम्ही असं लिखितमध्ये माननीय मुख्याधिकारी मॅडम यांना आम्ही वारंवार निवेदन दिले की मॅडम आमचा पगार होत नाहीये, आमचा PF भविष्य निर्वाह निधी आमच्या खात्याला जमा होत नाहीये. 3 वर्षामध्ये आमचा भविष्य निर्वाह निधी पूर्णपणे त्याने टाकलेला नाहीये. त्याच्यामध्ये तुटपुंच्या प्रकारामध्ये त्याने एक 7-8 महिन्याचा भविष्य निधी टाकलेला आहे. व आमची मागणी अशी आहे की त्या जो कॉन्ट्रॅक्टर आहे त्याला इथं अंबाजोगाईमध्ये बोलविण्यात यावं, आमच्या समोर त्याला बसवावं व आमच्या जी काय मागण्या आहेत त्या आदरणीय मॅडमनी मध्यस्थी करून सोडविण्यात यावं अशी आमची मागणी आहे. आणि आमचे तसेच आम्हाला कंपनीनं आजपर्यंत कसल्याही प्रकारचं दिवाळी बोनस दिलेलं नाही आहे. दिवाळी बोनस नाही, पगार नाही, काय नाही. अक्षरशः आमच्यावर एवढा त्यानं अन्याय केला, आमचा मानसिक पिळवणूक त्यांनी केलेली आहे, आमची आर्थिक छळ त्यानं केलेला आहे. याच्याबद्दल आम्ही आज इथं नगर परिषद कार्यालयासमोर उपोषणास बसले आहोत. आज आमचा दुसरा दिवस आहे. अशा प्रकारे आपण बघू शकता की सर्व कर्मचारी आमच्या मागं आहेत. आम्ही आमरण उपोषण देखील आमचे चालू आहेत. याबाबत आम्ही अंबाजोगाईच्या प्रत्येक नागरिकांना हा मेसेज दिलेला आहे की आमचं काम बंद आहे आणि समजायला हे माहीत पण आहे.
किती कर्मचारी आपण उपोषणाला बसलो?
असे आमरण उपोषणाला आम्ही 5 जणांचे नाव दिलेले आहेत आणि साखळी उपोषणामध्ये आमचे सर्व सहकारी आहेत.
अशोक भाऊ, आपण प्रहार संघटनेचे अंबाजोगाई शहराध्यक्ष आहात आणि अंबाजोगाई शहराची स्वच्छता करणारे स्वच्छता करणारे कर्मचारी यांच्या पाठीशी आपण खंबीर उभे असल्यामुळे त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी आपण प्रयत्न करत आहात. आता सर्व कर्मचारी उपोषणाला बसले, काय वाटते आपण?
नाही, यांच्या पाठीमागं तर मी खंबीरपणे उभे आहे आणि शेवटपर्यंत मी राहणार आहे आणि मी लढणार आहे यांच्यासाठी. त्याच्यामुळं दोमत नाही ह्याच्याशी. पण माझं एवढंच म्हणणं आहे की ह्या लोकांची एवढी पिळवणूक का आणि कशासाठी? नेमकं तुम्हाला अडचण काय ह्या लोकांपाशी? जरा त्याने पूर्ण अंबाजोगाई नगरीला स्वच्छता रोखण्यापासून लांब ठेवत असतील, त्यांचा पगार देण्यास तुम्हाला काहीच हरकत नाही. बरं, आम्ही तुम्हाला आतापर्यंत एकच म्हणतो की जे कॉन्ट्रॅक्टर आहे ते समोर आणा. तुम्ही कॉन्ट्रॅक्टरला का समोर आणत नाही? त्यामुळं हे उपोषण चालूच राहील जोपर्यंत कॉन्ट्रॅक्टर समोर येत नाही तोपर्यंत. आमची एवढीच मागणी आहे. आणि जे यांचा PF जर आम्हाला एक पत्र आलेलं आहे इथं शासनामार्फत किंवा त्यांचा जुलै महिन्यापर्यंत पेमेंट दिलेला आहे, तर मग जुलै महिन्यापर्यंत पेमेंट दिला आहे तर तुम्ही जुलै महिन्यापर्यंत PF का नाही दिला ही का विचारलं नाही तुम्ही? तर आमचं म्हणणं आहे की संबंधित कॉन्ट्रॅक्टरलाही समोर आणावं, त्याला आम्ही प्रश्न करू आणि त्याला विचारू बाबा PF का नाही टाकला. त्यामुळे जोपर्यंत पेमेंट आणि PF मिळत नाही हा उपोषण चालूच राहणार आणि ह्या कामगाराच्या पाठीमागं मी खंबीरपणे साथ देणार आणि उभे राहणार.
म्हणजे भाऊ, संपूर्ण अंबाजोगाई शहर हे स्वच्छता करत होते, पण आता सगळीकडे कचऱ्याचे ढिगारे दिसत आहेत. आम्हाला कर्मचाऱ्याला बी न्याय मिळाला पाहिजे, अंबाजोगाईकराला बी न्याय मिळाला पाहिजे.
हो. हा. नाही नाही, न्याय मिळालाच पाहिजे ना. पण आज जर ह्यांचीच उपासमारीची वेळ आलेली असेल तर मग बाकीच्यांना बी जनतेला बी कळालं पाहिजे ना. तर जनतेनं बी माझं तर जनतेला आव्हान आहे तुमच्या मार्फत की ह्या कर्मचाऱ्यासाठी तुम्ही देखील रस्त्यावर या, ह्यांच्यावर एवढा अन्याय का म्हणून.
अभिजित लोमटे, तुम्ही काँग्रेस पक्षाचे तालुका अध्यक्ष आहात. आज नगर परिषद स्वच्छता कर्मचारी उपोषणाला बसलेत, त्यांना भेट देण्यासाठी, त्यांना दिलासा देण्यासाठी, त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी आपणही उपोषणास्थळी भेट दिला, काय वाटतं?
प्रथमतः अंबाजोगाई जे स्वच्छ आणि सुंदर ठेवतात असे आमच्या स्वच्छता कर्मचाऱ्यांना उपोषणाला बसावं लागते, हे खरंच खेदजनक बाब आहे. याच्यामध्ये मोठे राजकारण दडलेले असून याचा कॉन्ट्रॅक्टर कोण आहे याचाही पत्ता अद्याप लागलेला नाही. दरवेळेस आतापर्यंत आपण पाहतोय गेली 1-2 वर्ष सातत्याने स्वच्छता कर्मचाऱ्यांचा पगार थकीत केला जातो, त्यांना कुठेतरी आंदोलन केलं जातं, करावं लागतं, त्यावेळेस कुठेतरी त्यांचा 1-2 महिन्याचा पगार पडतो. आपण पाहतोय गेल्या ज्यावेळेस आंदोलन कर्मचाऱ्यांना अडचण येते, कर्मचाऱ्यांचा पगार होत नाही, त्यावेळेस प्रहार जनशक्ती पक्षाच्या मार्फत अशोक भाऊ गंडले हे सातत्याने कर्मचाऱ्यांच्या सोबत राहून कर्मचाऱ्यांच्या प्रश्न सोडवतात. आता आपण बघतो नगरपरिषदेची निवडणूक आलेली आहे, त्या अनुषंगानं काही बिल असतील नगरपालिकेत तेही हस्तांतरित झालेले आहेत. त्याचबरोबर स्वच्छता कर्मचाऱ्याचे ते जे त्यांना टेंडर आहे त्यांनाही बिल देण्यात आलं आहे. मात्र या कर्मचाऱ्यांना गेली अनेक वर्ष ना PF मिळाला ना 4 महिन्यापासून पगार मिळाला आहे. याचा दोष आम्ही नेमका द्यायचा तरी कोणाला, हा प्रश्न आम्हाला पडतोय. या ठिकाणी आपण पाहतोय ज्या ठिकाणी स्वच्छ अंबाजोगाई स्वच्छ करतात त्यांना आताच नुकतीच दिवाळी झाली, या नुकताच दिवाळी झाल्या असताना यांना 4 महिन्याचा आपलं हे पगार न दिल्यामुळे त्यांना ही दिवाळी अंधारात साजरी करावी लागली. आम्ही प्रशासनास अशी विनंती करतो की त्यांनी या स्वच्छता कर्मचाऱ्यांचा 4 महिन्याचा पगार व त्यांचा PF तात्काळ त्यांच्या खात्यावर जमा करावा, अन्यथा आम्हीही या ठिकाणी कर्मचाऱ्यांच्या बाजूने, आमचे जे स्वच्छ अंबाजोगाई स्वच्छ करतात त्यांच्या बाजूने रस्त्यावर होतो. धन्यवाद.
गजानन मुर्दापूर साहेब, आपण शिवसेना एकनाथ शिंदे गटाचे आपण जिल्हा उपप्रमुख आहात. आज अंबाजोगाई शहराचे स्वच्छता कर्मचारी आमरण उपोषणाला बसले, त्यांची दिवाळी सुद्धा अंधारामध्ये गेलेली आहे. काय वाटतंय आपल्याला?
हे अतिशय दुर्दैवी गोष्ट आहे की आपल्या जे अंबाजोगाई या ठिकाणी अति म्हणजे सगळ्यात घाण काम जे हे लोक करतात आणि ह्यांना जर समजा पगार नसेल, ह्यांचीच दिवाळी अंधारात असेल तर खरं तर आपण सुद्धा दिवाळी साजरी का केली असा प्रश्न या ठिकाणी पडतो या आमच्या सर्व उपस्थितांना. आणि माझी या ठिकाणी प्रशासनाला विनंती आहे, त्याचप्रमाणे याचे जे कोण कॉन्ट्रॅक्टरदार आहेत ते तर काय समोर येत नाहीत कधी, परंतु त्या सर्वांना विनंती आहे की यांचा तात्काळ पगार आणि यांचा PF तात्काळ यांच्या खात्यामध्ये जमा करून यांना परत पुन्हा एकदा कामावर रुजू करून घ्यावं, म्हणजे जेणेकरून आता लवकरच निवडणुकाचा दिवस निवडणुका येणार आहेत. अंबाजोगाई शहर स्वच्छ काय आणि सुंदर या ठिकाणी आपल्याला पाहिजे, कारण त्यामुळं रोगराई भविष्यामध्ये रोगराई होणार नाही आणि शहर स्वच्छ राहून सर्वच या ठिकाणी सुरळीत कारभार व्हावा अशी या ठिकाणी मी मागणी करतो.
ज्यावेळेस आम्ही उपोषणाला बसलात, जेवढे आमचे कर्मचारी आहेत कंत्राटी कर्मचारी आणि आम्ही उपोषणाला बसलेले 5 जण आमरण उपोषण, आमचा फक्त एकच संदेश आहे, जोपर्यंत 3 महिन्याचा पेमेंट आणि EPF जोपर्यंत पडत नाही तोपर्यंत आम्ही उपोषणावरून उठणार नाहीत. यांना दखल अंदाज घ्यावा बस.
स्वच्छता कर्मचाऱ्यांचं आम्ही पेमेंट शुक्रवारीच जमा केलं होतं कंत्राटदाराच्या अकाउंटला. त्यांच्या काही टेक्निकल अडचणी असतील त्या माहिती नाही, त्या आज त्यांचे जमा व्हायला सुरू झालेलं आहे. आता 2 महिन्याचं त्यांचं वेतन पेंडिंग आहे, ते पण लवकरात लवकर होईल. अंबाजोगाई नगर परिषद ही बीड जिल्ह्यातली एकमेव नगर परिषद आहे जी की किमान वेतन देते कर्मचाऱ्यांना. आणि आपल्याकडे जेवढे कंत्राटी कर्मचारी आहेत जे कंत्राटदारामार्फत नेमलेले, जसं की कॉम्प्युटर ऑपरेटर असतील, पाणी पुरवठ्याचे असतील, त्यामुळे नगरपालिकेवर खूप लोड येत आहे त्यांचं वेतन करण्यासाठी. नगरपालिकेचं स्वउत्पन्नातून आपण ते पेमेंट करतो, त्यामुळे आणि किमान वेतन असल्यामुळे सगळ्यांची पगारवाढ झालेली आहे. त्यामुळे 2 किंवा 3 महिन्याचा असा फरक पडत आहे. तर आता आपण लवकरच टॅक्स असेसमेंट करत आहोत नव्याने, त्यामुळे उत्पन्न वाढेल आणि कर्मचाऱ्यांचा पेमेंटचाही प्रश्न लवकरात लवकर सुटेल. आणि 2 ते 3 वर्ष झाले कुठलाही वित्त आयोग आपल्याला प्राप्त झालेला नाही, त्यामुळे सर्व जो लोड आहे, लाईट बिल असेल किंवा पाण्या पुरवठ्याचं लाईट बिल असेल, हे सगळं नगरपालिका फंडमधूनच आपण देतो. त्यामुळे हे सगळा जो आर्थिक भार आहे तो येत असल्यामुळे असा उशीर होत आहे आणि तरी आम्ही रेग्युलर करण्याचा प्रयत्न करत आहोत.